मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना आणि या योजनेसाठी कोणते कागदपत्रे आपल्याला आवश्यक आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक असणार आहे. सो योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला तुम्हाला इथे द्यावा लागणार आहे. लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र, जन्मदाखला चारपैकी कोणतेही ओळखपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. सो हे तुम्हाला काढणं आवश्यक आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य असणार आहे किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वैद्यकीय प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. सो गव्हर्मेंट हॉस्पिटलमधील जे वैद्यकीय अधिकारी आहे त्यांनी तुम्हाला प्रमाणित करणं गरजेचं आहे की तुम्ही प्रवा प्रवासासाठी सुदृढ आहात किंवा तुम्ही प्रवास करू शकतात, हे वैद्यकीय प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ तुम्हाला लागणार आहे. जवळचा नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक तुम्हाला द्यावा लागणार आहे. काही अडचण असल्यास या मोबाईल क्रमांकावर कॉल करून संपर्क साधता येईल म्हणून ते तुम्हाला द्यावं लागेल. सदरच्या योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र सुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. सो हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत की या योजनेसाठी तुम्हाला हे लागणार आहेत. सो मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंट्सची लिस्ट आपण इथे बघितली. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या लाभार्थ्यांपर्यंत या योजनेला तुम्ही फॉरवर्ड करा.